समाज आहे, ह्याच्यावर नॉन क्रिमिनलची जाचक अट गुन्हेगारी आहे. हा समाज प्रामाणिक आहे, इमानदार आहे आणि या समाजावर नॉन क्रिमिनल गुन्हेगार जात किती दिवसांना एकोणीसशे बावन्नला ही अट रद्द करण्याचं पंडित नेहरूंनी जाहीर केलं होतं, परंतु तेव्हापासून आम्ही अनेक मोर्चे मेळावे काढलो काढतोय, परंतु ह्या समाजाच्या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधलं जात नाही. म्हणून प्रामुख्याने ही एक मागणी आमची नॉन क्रिमिनलची अट जाचक अट रद्द झाली पाहिजे, ही दुसरी मागणी आमची असणार आहे. त्यानंतर रिझर्वेशन इन प्रमोशन, अहो या समाजाचं खरं हक्काचं रिझर्वेशन आहे, या समाजाचंच नाही तर भटके विमुक्त ओबीसी अनेक समाजाचं सर्व रिझर्वेशन इन प्रमोशन बंद केलेले आहे. शासनाला लाज वाटली पाहिजे, कुठले शासन असो, मी शासनाचं नाव घेत नाही, गेल्या सत्तर वर्षापासून आम्ही झगडतोय, आता हे रिझर्वेशन इन प्रमोशन सुद्धा बंद केले, ते त्वरित चालू झालं पाहिजे. आणि त्यानंतर प्रत्येक तांड्याला आता एका ह्या युती सरकारने सेवालाल महाराज समृद्धी तांडा योजना भांडा योजना जाहीर केलेली आहे, त्याबद्दल आम्ही युती शासनाचं अभि अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. परंतु त्याला तुटपुंज अशी आर्थिक तरतूद केलेली आहे. पाचशे कोटी म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये एक कोटीच्या जवळपास बंजारा तांडे आहेत आणि त्याला पाचशे कोटी, अहो पाच हजार कोटी सुद्धा कमी पडणार आहे. म्हणून आता या प्रसंगी पाच हजार कोटी रुपये या सेवालाल समृद्धी योजनेला शासनानं त्वरित मंजूर करावे, हे एक आमची मागणी प्रमुख राहणार आहे. त्यानंतर सर्व तांड्यांना महसुलीचा दर्जा द्यावा असे एक हजारची अट घातली होती, ती शिथिल करण्यात आली ह्या याच्यामध्ये, परंतु अजून तो जी आरचं अंमलबजावणी करता करत नाही शासन, ते त्वरित करावं आणि तांड्याला स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा देण्यात यावा, ही एक प्रमुख मागणी आमची या ठिकाणी उद्याच्या मोर्चामध्ये राहणार आहे. त्यानंतर वसंतराव नाईक महामंडळ किती वर्षापासून, अहो हरित क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे अकरा वर्षे मुख्यमंत्री राहिलेले, त्याचं नामोनिशाण नाही, बंजारा समाजाचं नाही तर इतर समाजसुद्धा या महानायकाला मानणारा समाज आहे. आणि हरित क्रांती महाराष्ट्रामध्ये सुजलाम सुफलाम करणारे हे वसंतराव नाईक, अरे त्यांच्या महामंडळाचं नाव नुसतं तुम्ही बंजारा समाजाची शान आणि मान घालवण्यासाठी नावासाठी ठेवलेलं आहे, त्याच्यासाठी आर्थिक भर भरीव तरतूद नाही. त्या महामंडळावर बंजारा समाजाचा किंवा भटकी मुक्ताचा कोणी सदस्य नाही, अध्यक्ष नाही, नावाला ठेवून मतदानासाठी आहे का? म्हणून आमची प्रमुख मागणी असेल पन्नास कोटी रुपये वसंतराव नाईक महामंडळाला त्वरित आर्थिक भरीव तरतूद करून त्याच्यावर अध्यक्ष बंजारा समाजाचा नेमावा आणि सदस्य नेमावा, अशी प्रामुख्याने आमची एक मागणी असणार आहे.
त्यानंतर बंजारा समाज मध्ये भामटा राजपूत जात आहे हे आम्हाला माहीत आहे. आम्ही अनेक वर्षातून भटके येऊन ओबीसीचं काम करतो. छप्परबंद एक जात आहे, अशा अनेक जातीला आम्ही मान्य करतो ना. परंतु आजकाल काय झालंय, हल्ली छप्परबंद सारख्या पुन्हा भामटा राजपूत सारख्या अनेक जाती घुसखो घुसखोरी करून ह्या समाजावर अन्याय करून आमच्या विद्यार्थ्यांवर अन्याय करत आहे. भरतीमध्ये या जमातीचे लोक कॉम्पिटिशनमध्ये उतरून बोगस सर्टिफिकेट काढून या समाजाच्या पुढं त्यांच्या आमच्या समाजावर ते एक अन्यायकारक ही घुसखोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणून घुसखोरीचं प्रमाण कमी करण्यासाठी एस आय टीची नेमणूक करा म्हणून आम्ही कित्येक दिवसापासून मा मागणी करतोय. आणि एस आय टीची नेमणूक शासन करण्यासाठी काय याला अडचण काय? त्वरित शासन या एस आय टीची नेमणूक करून जे घुसखोरीमध्ये घुसणाऱ्यावर फौजदारी खटले दाखल करावे आणि घुसखोरी करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या अधिकाऱ्यावर विभागीय चौकशी करून त्यांना निलंबित करून त्यांना फौजदारी खटले दाखल करावे, हे प्रमाण करणे उद्याच्या मोर्चामध्ये आमची मागणी राहणार आहे. आणि शेवटचं तुम्हाला सांगू इच्छितो, कर्नाटक धर्तीवर तांडा महामंडळ स्थापन झालेलं आहे. त्या धर्तीवर महाराष्ट्र राज्याने तांडा महामंडळ स्थापन करायला काही हरकत नाही. युती शासनाने एक आम्हाला आश्वासन दिले, सांगतायत की बंजारा समाजाची देश पातळीवर एक महामंडळ मोठं स्थापन केलं, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, कौतुक करतो. परंतु तुम्ही लवकर अंमलबजावणी करा, विधानसभेच्या अगोदर करा, हे महत्वाचं आहे, जेणेकरून आमच्या समाजावर अन्याय होणार नाही, न्याय मिळणार आहे. आणि दुसरे या समाजाला एक वेगळ्या दिश दृष्टीनं नव तरुण युवकांना या महामंडळामुळं एक रोजगाराची संधी उपलब्ध होईल. आमचा हा समाज दरिद्र्याखाली पडलेला आहे, तांड्या वाड्यामध्ये राहणारा समाज आहे. आणि म्हणून सकल बंजारा लातूर जिल्ह्याच्या वतीनं अनेक आमचे वरिष्ठ नेते मंडळी, सहकारी, युवा वर्ग, महिला, वकील, डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक, विविध खात्याचे सर्व अधिकारी कर्मचारी हे सर्व मन तन मन धनाने गेल्या दोन तीन वर्ष महिन्यापासून मेहनत घेत आहे. आणि तांड्या तांड्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे. लोकांना समजू लागलं आता की आम्हाला इलेक्शनामध्ये थोडंसं काहीतरी आम्ही दाखवून आमचं पुन्हा कोणी वाली नाही आणि आता आपल्याला रस्त्यावर उतरून आपल्या समाजाची ताकद दाखवल्याशी, मी मगाशी म्हटलो, बाळ रडल्याशी आई आपल्या बाळाला दूध पाजत नाही, म्हणून बंजारा समाजाचे आपण या ठिकाणी ताकद दाखवण्याचे काम करा असं समजा प्रत्येक तांड्याच्या महिला वर्ग, युवा वर्ग, सर्व मंडळींना आता जाणवायला लागलंय. प्रतिसाद मोठ्या संख्येने उपस्थित आहे.